राम राम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? पाहून घ्या मित्रांनो, डोंगरा डोंगराने मेंढरं चाललेली आहे. कारण की आम्ही आता एकतीस डिसेंबर येऊन लागलं तोपर्यंत मेंढरांची बालक कापलेली नाही मित्रांनो. तर आता चालले मस्त बागी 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 बागी. तिकडे धरण आहे, धरणावर मेंढरं चाललेली आहे. आपली जेवढी अर्धी कातरलेली मेंढरं काढून घेतलेली आहे आम्ही. तर मिळू पुढं आता. तर मित्रांनो मेंढरं बिंढरं धुवून घेऊ आणि मस्त आम्हाला आता दुपारी मेंढरं कातरायचे. तर मेंढरं कातरायचा पण ब्लॉग टाकणार मी, कारण की आता याच्यामध्ये नाही आहे, पूर्ण टाकून देईल मग तो काढणार. तर मित्रांनो हे पावसाळ्याच्या टायमाला राहतं, पावसाळ्याच्या टायमाला येवा राहतं हे. तर बघा मेंढराचे डोंगर डोंगर आहे, दगड दगड आहे इथं, आणि आपण दगडावर चालतोय, वाहून घेतोय पूर्ण. आणि हा एक आलाय मित्र मेंढर धुण्यासाठी, बघून घ्या. हे चकाचक होणार आलाय आज. हाय लईच सोनं सोनं वाटलं जानू गावामध्ये, वाडा जिकडं जाणार तिकडं मी जाणार ग गावाकडं. मित्रांनो अजून लंगडी मेंढर चांगली झाली नाही, अजून पुन्हा पुन्हा लंगडी झालेली आहे. तर आज त्यांना धुयाला न्यायचे. अडा त्या त्या कबरीस आ या कोपऱ्याला टाकून ना कोणा कोणी. मित्रांनो टोन फुटून गेले, कसं कोल कोल टोन दिसतंय मित्रांनो, कारण की टकली पी होऊन गेली. हाय मेंढरं उभी राहत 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 चाली आलंय मित्रांनो धरण. अशा कपाशा राहिल्या आहे मित्रांनो डोंगराच्या पोटाडा पाटाडाला डागाडा डुगाडाला. पाहून घ्या तुम्ही, इकडं गहू गाऊ पूर्ण वावर उलगून गेलेली आहे. हे जंगलाचा इरादा, तिकडे जंगलामध्ये एक मंदिर आहे, नसन दिसल तुम्हाला पण जाऊ द्या. आलं धरण मित्रांनो, धरण आलं, पण मेंढरा टाकायला जागा नाही, त्याला जागा बघावं लागेल.
चला मित्रांनो, आपला ब्लॉग संपला. आता मेंढरं बिंढरं आपण दुनियाला टाकू. कसं आहे, मेंढरामुळं आता मी पाण्यात कुदणार आहे मित्रांनो मेंढरं हाणण्यासाठी. तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग्समध्ये मिळा, नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळा आणि फॉलो आणि लाईक आणि फॉलो करा मित्रांनो. तुम्हाला कसे थोडे मेहनत करावं लागते मित्रांनो. चल bye, good bye, good bye, follow करा.